नमस्कार मंडळी, तर आज आपण आजीच्या हातची पारंपरिक पद्धतीची आंबाड्याची भाजी करणार आहोत. अतिशय सुंदर अशी रेसिपी मी या ठिकाणी दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मस्त अशी चमचमीत आणि आंबटपणा कमी होण्यासाठी खास ट्रिक सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर आज मस्त अशी पारंपरिक पद्धतीची आपण आंबाड्याची भाजी करणार आहोत. तर अशा प्रकारे पानं बघा मी निवडून घेतलेली आहेत. फक्त पानं पानं घ्यायची आहेत आणि अगदी कवळे देठ असतील तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा अशी दोन पाण्यामध्ये स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर ह्यामधलं संपूर्ण पाणी नितळून आपण ही भाजी शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये भाजी ठेवलेली आहे, तर यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. तर बघा पाव कप इतके मी शेंगदाणे जाडसर असे कुटून टाकलेत. त्यानंतर तांदूळ एक तासभर इतकं भिजवून घातलेलं आहे. त्यानंतर चणा डाळ एक तासभर भिजवून यामध्ये घातलेले आहेत. आता यामध्ये तुम्ही तांदळाच्या कण्या वापरल्यात तरी चालतील. आता ह्याच्यावर ताट झाकायचं आहे आणि एक 5 मिनटं छान हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस लहानच ठेवायचा आहे. तर बघूया आपली भाजी शिजली आहे का. तर तुम्ही पाहू शकाल मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे आणि तांदूळ आणि डाळ देखील छान असे वाफवून निघालेले आहेत. तर तांदूळ आणि डाळ फार असे गाळ शिजायला पाहिजेत असं नसतं ह्या भाजीमध्ये, अगदी छान वाफवून निघाले ना खाण्यासारखे तरी पण चालतात. तर यामध्ये काही जण ज्वारीच्या कण्या टाकतात, तर बरेच काय काय टाकतात. तर तुमच्याकडे तुम्ही काय काय वापरतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी बघा आता आपण परातीमध्ये ही भाजी काढून घेतली आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर एक तांब्याभर पाणी यामध्ये ओतायचं आहे आणि छान ही भाजी पाण्यामध्ये मोकळी करून घ्यायची आहे. बघा मोकळी केल्यानंतर छान त्यातला थोडा चिकटपणा असतो ना तो कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी खूप आंबट असते, तर त्याचा आंबटपणा कमी येण्यासाठी आपण असं पाण्यामध्ये ही भाजी अगदी छान अशी पिळून घेणार आहोत. अगदीच काहींना जर आंबट भाजी आवडत असेल तर तशीच केली तरी चालेल, परंतु कधी कधी एवढे दात अक्षरशः आंबतात ना, एवढी आंबट भाजी असते, तर त्याचा आंबटपणा कमी येण्यासाठीच अशा प्रकारे पिळून घ्यायची. आणि अगदीच तुम्हाला थोडीशी आंबट भाजी हवी असेल तर 2 पाण्यामध्ये 2 तांबे पाणी ओतून 2 वेळा ना ही भाजी छान अशी पिळून घ्या. तर आता सगळी भाजी आपण व्यवस्थित घट्ट अशी छान पिळून घेतलेली आहे. संपूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे बघा. आता हे जे उरलेलं आहे ते आपण चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. आणि भाजी मस्त बघा अशी पिळून घेतलेली आहे, छान घट्टसर मोकळी भाजी पिळून घेतली. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तर 2 चमचे इतकं तेल घालायचं आहे, जो आपल्या किटलीमध्ये चमचा असतो ना त्या चमच्याच्या मोजमापाने. तेल छान गरम झाल्यानंतर एक 6 ते 7 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. तिखट मिरच्या वापरायच्या आहेत आणि त्यानंतर लसूण देखील घातलेला आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आंबाड्याच्या भाजीला एक लक्षात ठेवा, थोड्याशा मिरच्या जास्त वापरायच्या आणि तिखट मिरच्या वापरायच्या आहेत. त्यानंतर बघा हळद पावडर मी इथे थोडीशी घातली आहे, कलरसाठी घालायची आहे. भाजीला खूप छान कलर येतो त्यामुळे थोडीशी हळद पावडर घालायची. आणि लसूण आणि मिरची परतून झाल्यानंतर ही भाजी आपण यामध्ये घातलेली आहे. उलथण्याच्या साहाय्याने मस्त अशी भाजी मोकळी करून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छान अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर यामध्ये मिरची ना ठेचून टाकायची असेल तरी चालेल, तरी पण चालेल, पण घरात जर लहान मुलं असतील तर मिरची काढून खाणार असतील तर अशा प्रकारे चिरूनच घाला. तर बघा मस्त अशी आंबाड्याची भाजी आपण पारंपरिक पद्धतीने केली आहे. खूप साधी सोपी आणि करायला अगदी झटपट होणारी भाजी आहे ही. तर नक्की करून बघा आणि तुम्ही भाजी केल्यानंतर तुम्ही केलेली भाजी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला तेवढं विसरू नका. आता बघा आपण एक 3 ते 4 मिनटं ही भाजी छान परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मस्त अशी आपली आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.